मराठा आंदोलनाचा वणवा भडकला तो जालना जिल्ह्यातूनच. ज्या रावसाहेब दानवे यांनी पाच टर्म गाजवल्या त्यांना यावेळेस पायउतार व्हावं लागलं. भाजपाच्या बालेकिल्ल्याला सुरुंग लावून काँग्रेसचे kalyan kale जालन्याचे खासदार झाले. राजकारणातील पहिला फळीतील राहिलेल्या नेत्यांसाठी जालना जिल्हा हा केंद्रबिंदू राहिलाय. दानवेंच्या मुलालाच आपल्या वडिलांना लीड मिळवून देता आलं नाही त्या रावसाहेब दानवे यांचे चिरंजीव संतोष दानवे यांच्या भोकरदन मतदारसंघापासून ते rajesh tope यांच्या घनसावंगी मतदारसंघापर्यंत यंदा नेमकं कोण निवडून येऊ शकतं? जिल्ह्यातील कोणते पाच आमदार सध्या आमदारकीच्या गुलालाच्या अगदी जवळ आहेत? लोकसभेप्रमाणे विधानसभेलाही जालन्यात मराठा फॅक्टर चालेल का? महाविकास आघाडीच्या बाजूने राजकारण झुकलेल्या जालन्याला आमदारकीला महायुती सुरुंग लावेल का? त्याचंच हे केलेलं सखोल विश्लेषण. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहतात Adhunik Kesari. एक विनंती आहे, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमच्या व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच येईल. आता जालन्यातील पहिला मतदारसंघ पाहूयात तो परतूरचा. वादग्रस्त पण बिनधास्त आणि मनमोकळे स्वभावाचे राजकारणी म्हणून ओळखले जाणारे भाजपाकडून बबनराव लोणीकर या मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. शेकाप, काँग्रेस असे पक्ष बदलत एकोणीसशे नव्याण्णवला भाजपाच्या बबनराव लोणीकरांनी या मतदारसंघातून पहिल्यांदा आमदारकी पटकावली. दोन हजार चारलाही त्यांनी आपल्या विजयाचा सिलसिला कायम ठेवला. दोन हजार नऊला मात्र अपक्ष सुरेश कुमार जेथलिया यांनी परतूरची आमदारकी हातात घेतली. पुढे जाऊन जेथलिया हे काँग्रेसमध्ये गेले, पण पुन्हा एकदा दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा सलग दोन टर्म काँग्रेसच्या जेथलिया यांना पराभूत करून लोणीकरांनी परतूरवर भाजपाचा झेंडा फडकवत ठेवला. भाजप मंत्रिमंडळाच्या पहिल्या टर्ममध्ये पाणीपुरवठा मंत्रिपद त्यांच्या वाट्याला आलं होतं. त्यात केलेली विकास कामं, मोदींची लाट आणि युतीची ताकद सोबत असल्यानं लोणीकरांचा विजय सोपा झाला. पण चालू असणारी टर्म ही लोणीकरांच्या पॉलिटिकल इमेजवर बरेच प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी गेली. तहसीलदार मॅडमना हिरोईन म्हणणं, बनावट पदवी, I A S अधिकाऱ्यांना केलेली दमदाटी, rajesh tope यांच्यावरील व्हायरल झालेल्या शिवीगाळ करतानाचा व्हिडिओ आणि स्वतःच्या मुलाला राजकारणात लॉन्च करण्यासाठी सुरू असलेली धडपड पाहता यंदाची विधानसभा लोणीकरांना जड जाऊ शकते. इथं परंपरेप्रमाणे काँग्रेस विरुद्ध भाजप अशीच लढत होणार असल्यानं लोणीकर आणि जेथलिया यांच्यातला सामनाच मुख्यतः परतूरकरांना पाहायला मिळेल. सुरेश कुमार जेथलिया यांनी मतदारसंघातील गाठीभेटी आणि दौरे बैठका सुरू केल्यानं यंदा शिवसेनेची मशाल आणि राष्ट्रवादीची तुतार जेथलिया यांच्या पाठीशी राहिली तर इथे दिग्गज बबनराव लोणीकरांना पराभवाचा दणका बसू शकतो. फक्त लोकसभेसाठी घोड्यावर बसलेले त्यांच्या चिरंजीवांना म्हणजेच राहुल लोणीकरांना ते विधानसभेच्या मैदानात उतरवतील का हे पाहणं मजेशीर ठरणार आहे.
दुसरा मतदारसंघ येतो तो भोकरदनचा. ग्रामपंचायत सदस्यापासून केंद्रीय राज्यमंत्री पदापर्यंतच्या प्रवासात रावसाहेब दानवे यांनी आपला प्रभाव या मतदारसंघावर कायम ठेवला. भोकरदन मतदारसंघ आणि राज्याच्या राजकारणात चाळीस वर्ष राबलेल्या दानवेंचा संघर्ष हाच या मतदारसंघाचा इतिहास झालाय. त्यामुळे भोकरदन म्हणजे दानवेंचा राजकीय बालेकिल्ला असं म्हटलं जातं आणि त्याला दानवेंनी सार्थही करून दाखवलं. भोकरदनच्या आमदारकीसाठी इथं पाहायला मिळाला संघर्ष आहे तो दानवे विरुद्ध दानवे असा. चंद्रकांत दानवे विरुद्ध रावसाहेब दानवे हे भोकरदनच्या प्रत्येक निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात उभे राहिले आहेत. दोन हजार नऊ साली रावसाहेब दानवे यांनी आपल्या पत्नी निर्मला दानवे यांना विधानसभेच्या रिंगणात उतरवलं. यावेळी भाजपाकडून निर्मला दानवे आणि राष्ट्रवादीकडून चंद्रकांत दानवे असा सामना झाला. यात निर्मला दानवे यांचा एक हजार सहाशे एकोणचाळीस मतांनी पराभव करून राष्ट्रवादीचे चंद्रकांत दानवे यांनी हा गड आपल्या ताब्यात घेतला. रावसाहेब दानवेंच्या वर्चस्वाला हादरा दिला. दोन हजार चौदामध्ये bhokardan vidhansabha मतदारसंघात रावसाहेब दानवे यांनी आपल्या मुलाला विधानसभेच्या आखाड्यात उतरवण्याचा निर्णय घेतला. यावेळी खासदार रावसाहेब दानवे यांचे पुत्र संतोष दानवे विरुद्ध राष्ट्रवादीचे चंद्रकांत दानवे असा सामना रंगला. या लढतीत भाजपाचे उमेदवार संतोष दानवे यांचा सहा हजार सातशे पन्नास मतांनी विजय झाला. यावेळी विधानसभेचा गड आपल्याकडे खेचण्यात दानवे पिता पुत्रांना यश आलं. त्यानंतर संतोष दानवे यांनी पुन्हा चंद्रकांत दानवेंना धूळ चारत दोन हजार एकोणीसची आमदारकी राखली. आपल्या वडिलांना भोकरदनमधून लोकसभेला मोठं लीड मिळवून द्यायचं तर दुसरीकडे पिता पुत्रांनी मिळून भोकरदनची आमदारकी आरामात काढायची. दानवेंचं राजकारण असं मस्त मजेत चाललं होतं, पण याला ब्रेक लागतो तो यंदाच्या लोकसभेला. मराठा आरक्षणाचा केंद्रबिंदू जालना असल्यानं त्याची झळ दानवेंना बसली. खासदारकीला ते पडले, पण सगळ्यात वाईट होतं ते त्यांच्या मुलाला म्हणजेच भोकरदन या विधानसभेतून दानवे पिछाडीवर होते. थोडक्यात वडिलांच्या खासदारकीनंतर आता मुलाची आमदारकी ही सध्या धोक्यात दिसते. त्यामुळे परंपरागत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून चंद्रकांत दानवे विरुद्ध भाजपाकडून संतोष दानवे असा यंदाचा सामना होणार असला तरी यंदा राष्ट्रवादीची तुतारी भोकरदनमध्ये वाजण्याचे जास्त चान्सेस असल्याचं बोललं जातंय. तिसरा मतदारसंघ आहे तो जालना विधानसभेचा. बियांची पंढरी आणि स्टीलचं माहेरघर अशी जागतिक पातळीवर ओळख असलेलं हे शहर. एकोणीसशे नव्वदमध्ये प्रथमच शिवसेनेकडून राज्यमंत्री अर्जुन खोतकर हे या मतदारसंघातून निवडून आले होते. त्यानंतर झालेल्या सलग सहा निवडणुकीपैकी दोन वेळा काँग्रेसचे कैलास गोरंट्याल आणि चार वेळेस शिवसेनेचे अर्जुन खोतकर निवडून आले. दोन हजार चौदाला खोतकर अवघं दोनशे चौऱ्याण्णव मताच्या लीडनं निवडून आले होते. पण दोन हजार एकोणीसला युती होऊनही खोतकरांचा गेम झाला आणि त्यात गोरंट्याल निवडून आले. तेव्हापासून शिवसेनेचं सरकार सत्तेत असून खोतकरांसारखा मोठा नेता सत्तेत नव्हता. याचा त्यांच्या पॉलिटिकल करिअरला मोठा धक्का बसला. त्यानंतर नुकत्याच झालेल्या लोकसभेलाही काँग्रेसच्या उमेदवाराला नऊ हजार सातशे नव्वद मतांची मिळालेली आघाडी पाहता हाच ट्रेंड विधानसभेला कायम राहिला तर पुन्हा एकदा गोरंट्याल जालन्यातून विजयाचा गुलाल लावतील असा सध्या इथला कल दिसतोय. चौथा मतदारसंघ येतो तो घनसावंगीचा. घनसावंगी मतदारसंघ अस्तित्वात येण्यापासूनच म्हणजे एकोणीसशे नव्याण्णव पासून हा परिसर राष्ट्रवादी काँग्रेसच्या rajesh tope यांचा बालेकिल्ला राहिला आहे. टोपेंच्या वा वर्चस्वाला आव्हान देण्याचे अनेक प्रयत्न झाले, पण कुणालाही त्यात यश आलं नाही. शिवसेना वर्सेस राष्ट्रवादी अशा या मतदारसंघातील नेहमीच्या लढतीत हिकमत उढाण हे टोपेंना शिवसेनेकडून आव्हान देत असतात, पण प्रत्येक वेळेस ते इथून पराभूत होत असतात. सध्या हिकमत हे उढाण हे ठाकरे गटात असल्यानं आता विधानसभेसाठी उढाण शिंदे गटात जातील अशी जोरदार चर्चा आहे. त्यामुळे धनुष्यबाण विरुद्ध तुतारी अशी लढत पाहायला मिळणार आहे.
पाचवा आणि शेवटचा विधानसभा मतदारसंघ येतो तो बदनापूरचा. जालना, भोकरदन, जाफराबाद आणि अंबड या चार तालुक्यातील गावांचा मिळून बनलेला हा मतदारसंघ. दोन हजार नऊला हा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव करण्यात आला. त्यानंतर झालेल्या पहिल्याच निवडणुकीत शिवसेनेचे संतोष सांबरे निवडून आले, पण दोन हजार चौदाला युती आणि आघाडी स्वतंत्र लढल्यानं भाजपाचे नारायण कुचे निवडून आले. दोन हजार एकोणीसलाही राष्ट्रवादीच्या बबलू चौधरी यांना धोबीपछाड देत पुन्हा एकदा भाजपाच्या नारायण कुचे यांनी मैदान मारलं. पण नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपाचे रावसाहेब दानवे हे याच बदनापूर मतदारसंघातून खूप पिछाडीवर पिछाडीवर फेकले गेले. त्यामुळं बदनापूर विधानसभेच्या निकालाचा कल यंदा महाविकास आघाडीच्या बाजूने झुकलाय असं म्हणायला हरकत नाही. त्यात संतोष सांबरे यांनी शिवसेनेच्या फुटीत ठाकरेंशी एकनिष्ठ राहण्याचा निर्धार केल्यामुळं यंदा महाविकास आघाडीकडून ते विधानसभेच्या रिंगणात दिसतील हे स्पष्ट आहे. शरद पवार गटाकडून बबलू चौधरी ही इच्छुकांच्या यादीत असल्यानं आघाडीला बदनापूरमधून बंडाचा फटका बसू शकतो असं सध्याचं तरी वातावरण आहे. तर हे होते जालन्यातील पाच विधानसभा मतदारसंघ आणि येणाऱ्या काळात बघायला मिळणार इथलं संभाव्य राजकारण. बाकी मराठा आरक्षण मुद्दा येणाऱ्या विधानसभेलाही जालन्यात निर्णायक ठरू शकतो. आता याचा फायदा आणि तोटा नेमका कुणाला सहन करावा लागेल हे येणाऱ्या काळात पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी जालन्यात यंदा कोण, महायुती की महाविकास आघाडी, तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत, प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.